नमस्कार, मी विलास बडे. News18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला मुंबईतून एक महत्त्वाची बातमी आहे. नेस्कोच्या नर्सिंग स्टाफनं आंदोलन मागे घेतलंय. आम्ही सगळ्या मागण्या ऐकून घेतल्या, सर्व मागण्या पूर्ण होतील असं पत्र NESCO डीन डॉक्टर नीलम यांनी दिलंय. सगळ्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन नेस्कोच्या डीन यांच्याकडून देण्यात आलं. त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रणाली, तात्पुरता का होईना पण तोडगा निघालाय असं म्हणायचं?
विलास, आपण जर बघितलं तर या जवळपास 200 नर्सचा हा स्टाफ होता जो काल रात्रीपासून काम केल्यानंतर खरं तर आज सकाळी शिफ्ट संपून ते घरी जाणं अपेक्षित होत्या, परंतु काल रात्रीच्या ज्या नर्सेस आहेत त्यांना घरी पोहोचवण्यासाठी गाडीच आली नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की गेले 7 दिवस या नर्सेसच्या वेगवेगळ्या समस्यांसाठी त्या प्रशासनाकडे, NESCO प्रशासनाकडे मागणी करत होत्या, परंतु त्यांच्या मागणीकडे कुणीही लक्ष देत नव्हतं. अखेर आज या सगळ्या नर्सेसनी आंदोलनाचा पवित्रा घेतला. त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या ज्या मागण्या आहेत, आम्ही मूलभूत मागण्या करत आहोत, त्या मागण्यांची पूर्तता होईल असं आम्हाला लिखित स्वरूपात आश्वासन दिलं जावं आणि तेव्हाच आम्ही आमचं आंदोलन मागे घेऊ. त्यांचं म्हणणं होतं की सध्या त्यांची राहण्याची व्यवस्था ज्या म्हाडाच्या इमारतीत करण्यात आलेली आहे तिथेच त्यांना ठेवण्यात यावं.
हां,
सोबतच त्यांना येण्या जाण्याकरता ज्या वाहतुकीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे ती सुद्धा व्यवस्थित पद्धतीने दिली जावी आणि जेवण जे त्यांना दिलं जातं त्याचा योग्य आणि व्यवस्थित अन्नाचा त्यांना पुरवठा केला जावा. या मागण्या त्यांच्या होत्या आणि त्या मागण्या आपण मान्य करू असं आश्वासन या NESCO कोविड सेंटरच्या डीन डॉक्टर नीलम अंद्राडे यांनी दिल्यामुळे आता या सगळ्या नर्सिंग स्टाफनी त्यांचं आंदोलन मागे घेतलंय असं सांगण्यात येत आहे.
धन्यवाद प्रणाली, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. संभाव्य तिसऱ्या लाटेविरोधात लढण्यासाठी राज्य सरकारनं चांगलीच कंबर कसली आहे. कोरोनाला रोखण्यासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आता माझा डॉक्टर संकल्पना राबवणार आहेत. यासाठी मुख्यमंत्री फॅमिली डॉक्टर्सना हाताशी घेऊन पुढची लढाई लढणार आहेत. यासाठी मुख्यमंत्र्यांनी मुंबईतील खाजगी डॉक्टरांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून संवाद साधला. या दरम्यान टास्क फोर्सच्या सदस्यांनी डॉक्टरांना मार्गदर्शन केलं. उपचार पद्धतीबद्दल डॉक्टरांना सांगण्यात आलं, तसंच त्यांच्या शंकांचं निरसन सुद्धा यावेळी करण्यात आलं. दरम्यान ऑनलाईन संवादात नेमकी काय चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांनी काय सूचना दिल्यात आपण पाहूयात. कोरोना काळात फॅमिली डॉक्टरच्या माध्यमातून एक महत्त्वाची भूमिका त्यांची असणार आहे. सामान्यांना माझा डॉक्टर बनून मार्गदर्शन करा असंही आवाहन त्यांनी केलेलं आहे. घरी विलगीकरणात असलेल्या रुग्णांकडे डॉक्टरांनी लक्ष द्यायला हवं. रुग्णाची सतत तब्येत खालावत असेल तर वेळीच रुग्णालयात दाखल करणं शक्य आहे आणि ते केलं जावं असंही त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. याबद्दल अधिक तपशीलवार माहिती देण्यासाठी आता आपल्यासोबत टास्क फोर्सचे सदस्य डॉक्टर राहुल पंडित आहेत. राहुलजी, स्वागत आहे तुमचं News18 लोकमतमध्ये. मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय आवाहन केलेलं आहे, ही संकल्पना माझा डॉक्टर नेमकी काय आहे, काय अधिक माहिती द्याल?
नमस्कार. माननीय मुख्यमंत्री maharashtra राज्याचे श्री उद्धवसाहेब ठाकरेंनी आज एक बैठक घेतली, ज्याच्यामध्ये की आपले जे फॅमिली डॉक्टर्स आणि जे फिजिशियन्स आहेत, ज्यांना की आपण लास्ट माईल कनेक्टिव्हिटी म्हणतो, ज्यांना की आपले जे पेशंट्स आहेत ते स्वतःला माझा ते त्यांना आपला डॉक्टर म्हणून समजतात, आपल्या एका फॅमिली मेंबर सारखं समजतात, त्या डॉक्टर्स बरोबर आपल्याला संवाद साधला आणि त्याचा हेतू हा होता की आपल्याला जेव्हा ह्या कोरोनाच्या लढ्यामध्ये पुढे जायचं आहे त्यामुळे ही सर्व मंडळी आपल्याला फार मदत करतायत आणि त्यांच्याशी संवाद साधणं फार गरजेचं आहे आणि त्यांच्याशी वारंवार कनेक्ट राहून आपण त्यांचे काय गरजा आहेत, आपल्याला आत्ता नवीन प्रोटोकॉल त्यांच्यापर्यंत कसे पोहोचवायचे आहेत, त्यांच्या काय समस्या असतील, या सर्व गोष्टींकरता ही चर्चा होती, ही चर्चासत्र होतं.
हम्म हम्म हा
आणि बरेचसे डॉक्टर, मला वाटतं 700-800 डॉक्टर जवळपास या चर्चेत जॉईन झाले होते आणि मुख्यमंत्री साहेबांनी चांगली प्रस्तावना ठेवली.
हा
त्याच्यानंतर मग टास्क फोर्सचे आम्ही 2-3 डॉक्टर्स, ओक साहेब, डॉक्टर जोशी आणि मी, आम्ही तिघांनी आत्ताचे सध्या प्रोटोकॉल्स आहेत त्याच्याबद्दल चर्चा केली आणि मग काही प्रश्न उत्तर सुद्धा आपण त्याच्याबद्दल थोडी घेतली.
बरं. हा
अर्थातच ह्याच्या मागचा हेतू हाच आहे की या लढ्यामध्ये ते लोक आपल्या बरोबर आहेत आणि सगळ्यांना एकत्र धरून एक हेल्थकेअर सिस्टम बरोबर आपल्याला या कोरोनाशी लढायचं आहे आणि ह्याला आपल्याला नाहीसं करायचं आहे.
हा हा
दुसरं म्हणजे की यापुढे आता समजा ही दुसरी लाट चालू आहे, मुंबईमध्ये थोडीफार असं वाटतंय की लाट ओसरते किंवा कंट्रोलमध्ये आहे, maharashtra राज्यात अजून काही एवढे सगळीकडे दिसत नाहीये, काही जिल्ह्यात कमी झालंय, काही जिल्ह्यात वाढलंय.
हा
तर आपल्याला जर तिसऱ्या लाटेकरता जर अजून ह्याच्यापूर्वी जर प्रतिबंधात्मक काही उपाय करायचे असतील तर मग आपल्याला ह्या लोकांबरोबरच सगळ्यांना मिळून एकजुटीने करायचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर ही चर्चासत्र घेतलं गेलं होतं.
हा बरं, पण डॉक्टरांच्या नेमक्या काय शंका होत्या या बैठकीत, त्यांनी त्या कुठल्या उपस्थित केल्या?
लोकांच्या संख्या ज्या होत्या त्या की मुख्य म्हणजे की औषधांबाबतीत काही होत्या, कुठले औषध आता नवीन आले आहेत त्याच्या उपयोगांबद्दल काही होत्या, हॉस्पिटलायझेशनला कुठला पेशंट कधी जातो आहे, अजून काय त्याला आपल्याला काही त्याच्यामध्ये अजून काही नवीन काही प्रोटोकॉल्स आले आहेत का, या सगळ्याबद्दल होत्या चर्चा.
हा हम्म
मेडिकल डिस्कशन होतं पूर्ण आणि ते मेडिकल डिस्कशन बऱ्यापैकी चांगलं झालं.
बर, धन्यवाद राहुल सर, तुम्ही न्यूज 18 लोकमतला ही सगळी सविस्तर माहिती दिलीत. डॉक्टर राहुल पंडित आता आपल्यासोबत होते, टास्क फोर्सचे सदस्य. मुख्यमंत्र्यांनी आज मुंबईतल्या सगळ्या खाजगी डॉक्टरांशी संवाद साधला, त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केली. माझा डॉक्टर ही संकल्पना सुद्धा यापुढेच्या काळात राबवली जावी अशी विनंती त्यांनी केलेली आहे आणि त्यामुळे निश्चितपणे मुंबईतली महाराष्ट्रातली जी कोरोनाची लढाई आहे ती अधिक सुकर होईल अशी आशा सुद्धा यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. सगळ्या डॉक्टरांनी सुद्धा त्याला तितकाच चांगला प्रतिसाद सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे कोरोना विरोधाच्या या लढाईमधलं एक आणखीन एक खरं तर माध्यम म्हणावं लागेल आणि या माध्यमातून आता मुंबईतली ही कोरोनाची स्थिती अधिक नियंत्रित करण्यासाठी डॉक्टरांनी सुद्धा पुढाकार घेतला आहे. दरम्यान ऑनलाईन संवादात नेमकी काय चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांनी काय सूचना दिल्यात पाहूयात. कोरोना काळात फॅमिली डॉक्टरची भूमिका अतिशय महत्त्वाची असल्याचं सुद्धा यावेळी सांगण्यात आलं. सामान्यांना माझा डॉक्टर बनून मार्गदर्शन करा, घरी विलगीकरणात असलेल्या रुग्णांकडे डॉक्टरांनी अधिक लक्ष द्या, त्याचबरोबर रुग्णाची सतत विचारपूस करत राहणं गरजेचं असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. तब्येत खालावत असेल तर वेळीच रुग्णालयात दाखल करणं शक्य होईल असंही स्पष्ट करण्यात आलं. दरम्यान टास्क फोर्समधील सदस्यांनी काय नेमकं म्हटलेलं आहे आपण बघतोय की राज्यात बालरोग तज्ज्ञांचा एक टास्क फोर्स सुद्धा बनवला गेलाय. लहान मुलांचा धोका लक्षात घेऊन खबरदारी घेण्यात यावी असं सुद्धा सांगण्यात आलं. लहान मुलांमधील लक्षणं ओळखणं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं कळत आहे. कोरोना बाधित रुग्णांच्या करण्यात येणाऱ्या टेस्टमधील RT-PCR, HRCT आणि अँटीजन टेस्ट सरकारनं निश्चित केलेले असले त्याचे दर तरी सांगलीत मात्र कोरोना बाधित रुग्णांची लूट होत असल्याचं समोर येत आहे. सांगली महापालिका क्षेत्रात रेडिओलॉजिस्ट लॅब 25 आहेत तर पॅथॉलॉजी या 36 आहेत. जिल्ह्यात खाजगी लॅबमध्ये टेस्टच्या दरात मोठी तफावत दिसते. कोरोना बाधित रुग्णाची आणि त्याच्या नातेवाईकांची लूट कशा प्रकारे केली जाते या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी आसिफ मुरसल यांनी.
सांगली जिल्ह्यामध्ये HRCT आणि RTPC test करण्यासाठी रुग्णांची लूट चालू आहे. साधारणतः 2000पासून ते 3500पर्यंत पैसे चार्जेस आकारले जात आहेत. तर इतर टेस्ट करण्यासाठी 500 रुपये सरकारकडून रेट आहे, तर 600, 700, 800 अशा पद्धतीने घेत आहेत. आपल्याबरोबर काही सामाजिक संघटना कार्यकर्ते आहेत जे यासाठीच काम करत आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया कशा पद्धतीने रुग्णांची लूट करतात काय सांगाल की कशा पद्धतीने रुग्णांची लूट होत चालू आहे?
शासनानं पहिल्या लाटेनंतर नागरिकांचा दबाव व सर्वसामान्य रुग्णांना उपचार परवडले पाहिजे म्हणून जे दर कमी केलेले आहेत ते कमी केलेले दर त्या सर्वसामान्य नागरिकांना माहीत नाहीत. त्यामुळे HRCT जर करायची असेल तर पूर्वी 6,000 घेत होते, सवलतीचा दर 2,500 आहे. मात्र रुग्णांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन काही ठिकाणी 6,000 घेतले जातात, जरा काय तर चौकशी केली तर 5,000 4,000 आणि आमच्यापर्यंत जर तक्रारी आल्या तर आम्ही तिथं स्वतः जाऊन 2,500मध्ये करायला भाग पडत आहे. अशा पद्धतीनं RT-PCR HRCT बाबतीत लूट चालू आहे. त्याच पद्धतीनं आज जिल्हा अंतर्गत बंदी असल्यामुळं प्रवास करायचा असताना RT-PCR किंवा अँटीजन टेस्ट केली जाते. त्या अँटीजन टेस्टचा दर 150 रुपये आहे. मात्र आज सकाळीच मोहिते लॅबमध्ये 600 रुपयाची पावतीचा पुरावा माझ्याकडे आहे. अशा पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांचा अज्ञानाचा आणि परिस्थितीचा गैरफायदा घेऊन या मेडिकल लाईनमध्ये लुटण्याचा उद्योग सध्या सुरू आहे.
एकूण बघितलं तरी रुग्णांचे कशा पद्धतीने लूट चालू आहे, जी काही म्हणा येईल त्या पैशाचं कारभार चालू आहे आणि लोकांना कमीत कमी 500 रुपये जर दर असताना तिथं 800 700 येईल ते तसं दराने घेतात. काही ठिकाणी तर मुंबई पुण्याला आम्ही सॅम्पल पाठवतो, त्यामुळे 1200 रुपये दर द्यावा लागेल असं रुग्णांची लूट चालू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुजितसह आसिफ मुरसल, News18 Lokmat, Sangli.
तिकडे साताऱ्यात सुद्धा कोरोना बाधित रुग्णांची प्रचंड लूट होतीये. जिल्ह्यातील खाजगी लॅबमध्ये RT-PCR HRCT चाचण्यांच्या दरात मोठी तफावत दिसून येते. साताऱ्यातील एका ब्लड बँकेत प्लाझ्मा संदर्भात विचारलं असता प्लाझ्मा चीनवरून मागवावा लागतो अशी धक्कादायक माहिती सांगण्यात आली आणि हा सगळा प्रकार न्यूज 18 लोकमतच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. साताऱ्याचे आमचे प्रतिनिधी किरण मोहिते यांनी काही ठिकाणी जाऊन कोरोना चाचण्यांच्या दराबद्दल चौकशी केली, प्लाझ्माबद्दल सुद्धा विचारणा केली. यातून नेमकं काय सत्य बाहेर आलं तुम्हीच बघा.
काय?
टेस्ट करायची होती.
आज नाही होणार, उद्या होईल सकाळी पारंगी चौकात.
होते ना?
उद्या होईल.
रेट वगैरे काय आहेत?
इथं नाही, पारंगी चौकात रुबेलच्या शेजारी. 700 रुपये.
700 रुपये का?
HRCT 3000.
Okay. आणि RTPCRची?
प्लाझ्मा
प्लाझ्मा नाही आहे, किट नाही.
नाही आहे का? बरं, कधी भेटेल?
अवघड आहे, सांगता येत नाही.
पण रेट तरी, रेट वगैरे
येईल तेव्हाच असं.
पण भेटतो ना आपल्याकडं?
भेटतो, पण तो बाहेर नाही येतो ना चीनमधनं.
काय रेट झाला सध्या तरी?
मेड इन चायना या.
तरी सध्या रेट वगैरे काय?
6,500 आहे.
6.5 ते काय?
तेव्हा सर्वसामान्यांना एका बाजूला कोरोनाशी दोन हात करावे लागतायत आणि दुसऱ्या बाजूला हे लुटारू सुद्धा त्यांना लुटण्यासाठी उभे आहेत. यानंतर बातमी दौंडमधून आहे. रेमडेसिवीरचा काळा बाजार होत असल्याचं वारंवार समोर येत आहे. मुंबईतून ॲक्टिमरा आणि रेमडेसिवीर इंजेक्शन आणून दौंडमधल्या कुरकुंभ MIDCत हे इंजेक्शन विकत असल्याची समोर बाब आली आणि या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून तब्बल 3,62,000 माल जप्त केलाय.
याच बातमीसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर इतर महत्त्वाच्या घडामोडी, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मराठा आरक्षणासाठी सरकारनं सुपर न्यूमररीच्या कोट्याबद्दल विचार करावा अशी मागणी भाजपचे उपाध्यक्ष प्रसाद लाड यांनी केली आहे. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा निर्णय होत नाही तोपर्यंत सुपर न्यूमररीच्या कोट्याबद्दल विचार करण्याची मागणी त्यांनी केली आहे. त्यामुळे प्रसाद लाड यांच्या मागणीबद्दल आता राज्य सरकार नेमका काय विचार करतंय, काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. या आधी सुद्धा छत्रपती संभाजीराजे यांनी अशाच प्रकारची मागणी केलेली होती जेव्हा राज्यात मेडिकलच्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचा प्रश्न उपस्थित झालेला होता. आता पुन्हा एकदा भाजपचे उपाध्यक्ष प्रसाद लाड यांनी अशाच प्रकारची मागणी केली आहे. देशातल्या इतर राज्यांमध्ये जिथं कायदेशीरदृष्ट्या आरक्षणाला अडचणी आलेल्या आहेत त्या राज्यांनी सुद्धा सुपर न्यूमरेरीचा मार्ग निवडलेला आहे आणि त्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा अशा प्रकारच्या सुपर न्यूमररी प्रवेशांबद्दल किंवा त्या जागांबद्दलचा विचार सरकारनं करावा अशी मागणी आता जोर धरतीये. आज मातृदिन. आई आपल्या बाळासाठी काहीही करू शकते याचं एक आगळं वेगळं उदाहरण मुंबईत पाहायला मिळालं. अक्यूट लिव्हर फेलियर झालेल्या 13 वर्षाच्या थिया मेहताला तिच्या आईनं लिव्हर दान केलं. टीबीच्या उपचारानं 12 वर्षांची असताना थियाचं लिव्हर निकामी झालं. त्यानंतर ती एक आठवडा कोमात होती. 10 लाखात एका रुग्णाचं टीबीच्या औषधांमुळे लिव्हर निकामी होतं. अशा परिस्थितीत आईनं स्वतःचं लिव्हर मुलीला दिलं आणि थियाला नवं जीवदान मिळालं. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सुष्मिता भदाणे यांनी.
आई आपल्या बाळासाठी काहीही करू शकते आणि अशीच एक आगळी वेगळी घटना आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळते. आपल्या बाळाचा जीव वाचावा म्हणून आईनं स्वतःचं लिव्हर दान केलं आणि नेमकं हे कशा पद्धतीने घडलं हे आपण डॉक्टरांकडनं आणि आईकडनं जाणून घेणार आहोत. आपने जब शुरुआत की बच्चों को संभालने के लिए, तो जब ये समझा कि उसको लीवर की ज़रूरत है, तो क्या सिचुएशन था, क्या मेंटली सब चीज़ें आपके दिमाग में आई थी?
फर्स्ट ऑफ ऑल तो फैमिली, डॉक्टर, मेरे हस्बैंड के फ्रेंड्स और हमारे जो पालनपुर हम लोग जो कास्ट के हैं उनको सबको मेरा खूब खूब धन्यवाद। और जब मैंने फर्स्ट जब सुना कि मेरी बच्ची को ये सब हुआ है, तब मैं तभी सर ने बोला था कि आपको पहले फैमिली मेम्बर्स में से किसी को आगे आना पड़ेगा लीवर डोनेट के लिए। तो मैं तब फर्स्ट तभी मैं एग्री हो गई थी कि अगर मेरा चाहिए तो मैं एनी टाइम रेडी हूँ। मैंने ऐसे नहीं सोचा था कि क्या बस मुझे मेरी बच्ची चाहिए थी इसलिए।
डॉक्टर, जेव्हा तुम्ही ही सगळी ट्रीटमेंट बघितली, थियाची आता अवस्था कशी आहे, सुरुवातीपासून ही केस नेमकी काय होती ते आम्हाला जरा सांगा.
तर थियाला अक्यूट लिव्हर फेलियर म्हणून एक प्रॉब्लेम झाला होता. तो तिला ट्युबरक्युलॉसिसचं ट्रीटमेंटचं मेडिसिन्सचं साईड इफेक्ट झालं नंतर ते अक्यूट लिव्हर फेलियर डेव्हलप झाला. तर अशा प्रकारच्या केसेस 1 in 10 lakhs खूप रेअर असतात. तिला लिव्हर फेलियरमध्ये मुळे जॉन्डिस झाला, मग कोमा झाला, किडनी फेलियर झाला, असं खूप क्रिटिकल होती ती ना. अशा प्रकारच्या पेशंटमध्ये ट्रान्सप्लांट करणं पण रिस्की असतो, पण त्याचे लाईफ सेव्ह करण्यासाठी हेच एक पर्याय होता आपल्याकडे. तर तिला आपण एक फॅमिली मेंबरला लिव्हर डोनेट करायचा आणि मग हे पूर्ण ऑपरेशन दोन्ही मदरचा की आणि पेशंटचा दोन्हीचा ऑपरेशन करायचा. ते पण असं सिक पेशंटमध्ये ज्यांना व्हेंटिलेटरवर आहे, तो डायलिसिस चालू आहे, अशा प्रकारच्या पेशंटमध्ये तर ते खूप अवघड ऑपरेशन आणि सिच्युएशन होता. पण तिची रिकव्हरी खूप चांगली झाली आहे. इनिशियली ती लिव्हर फेलियर रिकवर झाला, मग आता ती कोमापासून पण रिकवर होत आहे, किडनी फेलियर पण रिकवर झाला आता. तर आपल्या अपेक्षापासून त्याची रिकव्हरी खूप चांगली झाली आहे.
महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे लहान वय आहे, 13 वर्षाची ती फक्त आहे आणि आईने लिव्हर दिल्यानंतर ते ट्रान्सप्लांट करणं सुद्धा तितकंच कठीण होतं. तर नेमकी आता तिची परिस्थिती कशी आहे आणि इतर बालकांमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे काही गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात का?
बरोबर. तर this was a म्हणजे very very difficult case. Thea herself, Thea was very critically ill. हो, तर थिया एकदम क्रिटिकली इल होती आणि ते व्हेंटिलेटर, डायलिसिस सगळ्यावर होती आणि त्याच्या ऑपरेशनच्या जागेवर म्हणजे लिव्हरचे आपण तिकडे जॉईंट्स वगैरे बनवते, तिकडे पण लिम्फ नोड्समध्ये भरपूर टीबीचा आजार होता. तर म्हणजे हे भरपूरच डिफिकल्ट ऑपरेशन होतं. एकदा ट्रान्सप्लांट झाले आणि रिकवर झाले तर ते सगळे म्हणजे लाईक एनी अदर चाइल्ड, ते सगळे नॉर्मल डेव्हलपमेंट होते, नॉर्मल शाळा जाते, खेळते कुदते आणि त्याच्यानंतर व्यवस्थित म्हणजे सुंदर, सक्षम, सुदृढ जीवन व्यतीत करते.
नक्कीच. तर आपण बघितलं लहान मुलाला वाचवण्यासाठी आईनं हे एक आगळं वेगळं उदाहरण अनेकांसमोर मांडलेलं आहे. म्हणूनच आज अशा पद्धतीने थियाला एक नवीन आयुष्य मिळालेलं आहे. Susmita Bhadane, News18 Lokmat, Mumbai.
त्या मातृत्वाला सलाम. यासोबत या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.